नमस्कार, मी संतोष पाठारे. आज आपण माणूस आस्तिक किंवा नास्तिक कसा बनतो, तसेच आस्तिक किंवा नास्तिक असल्यामुळे कोणते फायदे व तोटे होतात ते पाहणार आहोत. माझी आपणास विनंती आहे की आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहावा. प्रथम आपण आस्तिक आणि नास्तिक या शब्दांची उत्पत्ती कशी झाली ते पाहूया. हे दोन्ही शब्द संस्कृत भाषेतून आलेले आहेत आणि त्यांचा उगम वेद उपनिषदांमधील तत्त्वज्ञानात आहे. आस्तिक शब्दाची उत्पत्ती. अस्ति म्हणजे आहे किंवा अस्तित्व आहे असा अर्थ होतो. आस्तिक म्हणजे जो अस्तित्व मानतो, विशेषतः ईश्वर, आत्मा, वेद आणि पुनर्जन्म यांचे अस्तित्व मानणारा. वेदांना प्रमाण मानणाऱ्या आणि ईश्वराच्या अस्तित्वावर विश्वास ठेवणाऱ्या विचारसरणीला आस्तिक असे म्हटले जाते. नास्तिक शब्दाची उत्पत्ती. न म्हणजे नकार किंवा नाही, अस्ति म्हणजे आहे. त्यामुळे नास्तिक म्हणजे जो अस्तित्व नाकारतो, विशेषतः वेद, ईश्वर आणि आत्मा यांचे अस्तित्व न मानणारा. वेदांना प्रमाण मानत नाही आणि ईश्वराच्या अस्तित्वावर विश्वास ठेवत नाही तो नास्तिक. आस्तिक आणि नास्तिक हे शब्द ईश्वर आणि वेदांवरील विश्वासाच्या आधारावर बनले आहेत. आस्तिक आणि नास्तिक शब्द कसे तयार झाले ते आपण पाहिले. आता माणूस आस्तिक किंवा नास्तिक कसा बनतो ते आपण पाहूया. आस्तिक बनण्याची प्रक्रिया माणसाच्या संस्कार, अनुभव आणि विचारसरणीवर अवलंबून असते. ही प्रक्रिया कोणत्याही ठराविक क्षणी सुरू होते असे नाही, तर ती हळूहळू विकसित होते. आस्तिक बनण्याच्या प्रवासातील महत्त्वाचे टप्पे. कौटुंबिक आणि सामाजिक संस्कार. बालपणात घरातील मोठ्या व्यक्तींकडून धार्मिक परंपरा, पूजा अर्चा, सण आणि कर्मकांड शिकवले जातात. म्हणजेच मूल जेव्हा लहान असते तेव्हा त्याला ईश्वराची ओळख करून दिली जाते. मग पूजा, आरत्या, प्रार्थना त्याच्या कानावर पडू लागतात. अशा प्रकारे जर एखाद्याचे कुटुंब धार्मिक असेल तर तो मोठा होईपर्यंत आस्तिकतेकडे वळतो. काही लोकांना कठीण प्रसंगी देवानी कृपा केल्यासारखे वाटते, त्यामुळे त्यांचा ईश्वरावर विश्वास दृढ होतो. चमत्कारिक किंवा अकल्पित गोष्टींबाबत दुसऱ्यांचे अनुभव ऐकल्यानेही लोक आस्तिक होऊ शकतात. वेद, उपनिषदे, भगवद्गीता, रामायण, महाभारत यांसारखे ग्रंथ वाचल्याने आणि त्यावर चिंतन केल्याने आस्तिकतेकडे प्रवृत्ती होऊ शकते. महान संत, गुरु किंवा विचारवंत यांच्या प्रवचनांनी प्रेरित होऊनही आस्तिकता वाढते. मानसिक आणि भावनिक गरजा. आयुष्यातील दुःख, संकटे किंवा मानसिक अस्थिरता असताना लोकांना ईश्वर हा एक आधार वाटतो. अध्यात्मामुळे शांतता आणि समाधान मिळत असल्यानेही काही जण आस्तिक बनतात. आस्तिक बनण्याची प्रक्रिया कधी सुरू होते?
काहींसाठी ही प्रक्रिया बालपणापासूनच सुरू होते, कारण ते धार्मिक वातावरणात वाढतात. काहीजण विशिष्ट जीवनानुभवानंतर, म्हणजेच कठीण प्रसंग, आश्चर्यकारक घटना, योग साधना, अध्यात्म इत्यादी यांमुळे आस्तिक होतात. काही लोक वृद्धापकाळात ईश्वरावर अधिक विश्वास ठेवू लागतात, कारण धर्मग्रंथात सांगितल्याप्रमाणे मृत्यूनंतरच्या जगाची त्यांना जाणीव होऊ लागते. निष्कर्ष: आस्तिकता संस्कारामुळे सुरुवातीला निर्माण होऊ शकते, पण ती व्यक्तीच्या विचारसरणी, अनुभव आणि निर्णयांवरही अवलंबून असते. संस्कार नसतानाही काही लोक जीवनानुभवानुसार आस्तिक बनू शकतात. आता माणूस नास्तिक कसा बनतो ते आपण पाहूया. माणूस नास्तिक अनेक कारणांमुळे बनतो. यामध्ये त्याचे वैयक्तिक विचार, जीवनानुभव, शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि सामाजिक परिस्थिती यांचा मोठा सहभाग असतो. एक. वैज्ञानिक आणि तर्कशुद्ध विचारसरणी. काही लोकांना श्रद्धा आणि धर्मातील दावे वैज्ञानिक दृष्टिकोनातून पटत नाहीत. प्रत्येक गोष्ट पुराव्यांवर आधारित असावी हा दृष्टिकोन स्वीकारल्याने ते धार्मिक संकल्पनांवर विश्वास ठेवत नाहीत. चार्वाक, बुद्ध आणि अनेक आधुनिक वैज्ञानिक यांना धर्मातील अंधश्रद्धा पटत नव्हत्या, त्यामुळे त्यांनी नास्तिकता स्वीकारली. दोन. धार्मिक विरोधाभास आणि अंधश्रद्धांचा परिणाम. काही जण धर्मातील कर्मकांड, जातीभेद, पाखंड आणि दांभिकता पाहून धर्मापासून दूर जातात. जर एखाद्याने धर्मगुरू किंवा धार्मिक संस्थांकडून फसवणूक, भेदभाव किंवा अन्याय अनुभवल्यास तो धर्मावरचा विश्वास गमावतो. तीन. दुःखद आणि कठीण जीवनानुभव. काही जण जीवनात मोठे संकट, दुःख किंवा अन्याय अनुभवतात आणि त्यांना त्या काळात देवाने मदत केली नाही असे वाटते. जर ईश्वर असेल तर तो अन्याय, दुःख आणि गरिबी थांबवत का नाही, असा विचार आल्याने काही लोक नास्तिक होतात. चार. शिक्षण आणि बौद्धिक विचारसरणी. शिक्षणामुळे माणूस धर्म, तत्त्वज्ञान आणि विज्ञान यांचा अभ्यास करू लागतो. धर्माच्या संकल्पना केवळ श्रद्धेवर आधारलेल्या वाटल्याने काही लोक नास्तिक होतात. अनेक प्रबुद्ध विचारवंत आणि वैज्ञानिक, उदाहरणार्थ स्टीफन हॉकिंग, रिचर्ड हॉकिन्स यांचा प्रभावही काही लोकांवर पडतो. पाच. व्यक्तिस्वातंत्र्य आणि व्यक्तिगत विचार. काही लोकांना स्वतःचे जीवन धर्माच्या नियमांशिवाय जगायचे असते, म्हणून ते नास्तिक होतात. ईश्वर नसेल तरीही मी नैतिक आणि सद्गुणी राहू शकतो असा विश्वास काही जण ठेवतात. सहा. नास्तिक कुटुंब किंवा सामाजिक प्रभाव. जर एखाद्याचे कुटुंब किंवा मित्रपरिवार नास्तिक असेल तर त्या व्यक्तीवर त्याचा प्रभाव पडतो. काही लोकांना धर्मापेक्षा मानवतावाद, तत्त्वज्ञान किंवा भौतिकवाद अधिक पटतो, त्यामुळे ते नास्तिक बनतात. नास्तिकता म्हणजे केवळ देव नाही असे म्हणणे नाही, तर ती एक तर्काधारित विचारधारा आहे. काही नास्तिक फक्त ईश्वर नाकारतात, पण नैतिकता, सद्गुण आणि मानवतावादी विचारांना मानतात. काही जण अन्वयवादी असतात, म्हणजे ईश्वर आहे की नाही हे ठरवणे अशक्य आहे असे मानतात. नास्तिक बनण्याची प्रक्रिया कधी सुरू होते?
एक. लहानपणापासून वैज्ञानिक विचारसरणी वाढल्यास. दोन. विशिष्ट जीवनानुभवानंतर, जसे की दुःखद घटना, अंधश्रद्धांचा सामना किंवा धार्मिक विरोधाभास लक्षात आल्यावर. तीन. शिक्षण आणि स्वतःच्या चिंतनातून. निष्कर्ष: नास्तिकता संस्कारांमुळे येत नाही. ती कोणावरही लादली जात नाही, तर ती स्वतःची विचारसरणी, अनुभव, शिक्षण, निरीक्षण आणि तर्कशुद्ध चिंतनावर आधारित असते. आस्तिक आणि नास्तिक या दोन्ही विचारसरणींचे काही फायदे आणि तोटे असतात. ते व्यक्तीच्या मानसिकता, सामाजिक वातावरण आणि जीवनशैलीवर अवलंबून असतात. आस्तिक असण्याचे फायदे काय आहेत ते आपण पाहूया. एक. मानसिक शांती आणि स्थिरता. देवावर श्रद्धा असल्याने लोकांना आशा आणि धैर्य मिळते. संकटाच्या काळात प्रार्थना आणि अध्यात्माने सकारात्मक ऊर्जा मिळते. दोन. नैतिकता आणि समाजस्नेही स्वभाव. धार्मिक शिकवणुकीमुळे सद्गुण, परोपकार आणि सहकार्याचे संस्कार वाढतात. समाजात धार्मिक परंपरांमुळे एकत्रितपणा आणि स्नेह वाढतो. तीन. आत्मविश्वास आणि धैर्य. देव आहे, तो मदत करेल हा विश्वास असल्याने संकटाचा सामना करण्याची ताकद मिळते. कर्माच्या सिद्धांतामुळे लोक सत्कर्म करण्याकडे प्रवृत्त होतात. चार. आध्यात्मिक समाधान. ध्यान, योग आणि पूजा यामुळे मनःशांती मिळते. माणूस अहंकार आणि लोभ सोडून अधिक नम्र आणि समाधानी राहतो. आस्तिक असण्याचे तोटे. एक. अंधश्रद्धा आणि कर्मकांड. काही जण धर्माच्या नावाखाली अंधश्रद्धा, भोंदूगिरी आणि अयोग्य कर्मकांड करतात. काही वाईट घडल्यास त्यामागील चुकांचा विचार न करता ही देवाची इच्छा आहे असे मानतात. त्यामुळे देवाची कृपा आपल्यावर व्हावी यासाठी नवस बोलतात. त्यासाठी निरनिराळ्या तीर्थठिकाणी वाऱ्या करतात, जिथे जाताना काही जणांचा प्रवासात मृत्यूही होतो. दोन. भाग्य आणि कर्मावर अवलंबित्व. काहीजण कठोर परिश्रम करण्याऐवजी देव सर्व काही करेल अशा मानसिकतेत जगतात. यामुळे स्वबळावर विश्वास कमी होतो. तसेच कोणतीही इच्छा पूर्ण झाली तर ती देवानेच केली व इच्छा पूर्ण नाही झाली तर ती आपल्या नशिबातच नव्हते असे ते मानतात. तीन. धार्मिक भेदभाव आणि संघर्ष. धर्माच्या नावाखाली समाजात भेदभाव, जातीवाद आणि संघर्ष होऊ शकतो. वेगवेगळ्या धार्मिक समूहांमध्ये वैचारिक मतभेद आणि संघर्ष उद्भवतात. चार. मंदिरांची निर्मिती. काही धूर्त माणसे या आस्तिक लोकांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेत देणग्याच्या माध्यमातून कुठेही म्हणजेच रस्त्यामध्येही नवीन नवीन देवळे बांधत आहेत व आपले उदरनिर्वाहाचे साधन बनवित आहेत. नास्तिक असण्याचे फायदे. एक. तर्कशुद्ध आणि वैज्ञानिक विचारसरणी. नास्तिक लोक प्रत्येक गोष्टीला पुरावा आणि तर्काच्या आधारे स्वीकारतात. अंधश्रद्धा, चमत्कार आणि धार्मिक कर्मकांडांपासून दूर राहतात. दोन. स्वावलंबन आणि स्वतंत्र विचार. स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवून जीवनात प्रगती करण्याकडे लक्ष देतात, कारण त्यांना त्यांच्या कर्मावर दृढ विश्वास असतो. त्यामुळे निर्णय घेताना धार्मिक भीती किंवा बंधन नसते.
तीन. सर्व धर्मांप्रती समभाव. नास्तिक लोक धर्माच्या आधारावर भेदभाव करत नाहीत. ते मानवतावादी विचारसरणी ठेवतात आणि सर्वांना समान मानतात. चार. स्वातंत्र्य आणि मुक्त जीवनशैली. कोणत्याही धार्मिक बंधनांशिवाय माणूस आपल्या विचाराने आणि आस्थेने जीवन जगतो. निर्णय घेताना धर्माच्या नियमाची बंधने नसतात. नास्तिक असण्याचे तोटे. एक. मानसिक आधाराची कमतरता. संकटाच्या काळात काही लोकांना देव मदत करेल हा विश्वास नसल्याने एकाकीपणा वाटू शकतो. काहींना मानसिक तणाव जास्त जाणवतो. दोन. आत्मसंयम आणि नैतिकतेची अडचण. काही प्रकरणांमध्ये धर्मामुळे काही लोक नैतिकतेचे पालन करतात. त्यामुळे काहीजण नास्तिकतेला अनैतिकता मानतात. परंतु नैतिकता ही फक्त धर्मावर अवलंबून नसते. तीन. धार्मिक समाजात संघर्ष. धार्मिक कुटुंब किंवा समाजात नास्तिक व्यक्तीला वेगळेपणाचा अनुभव येऊ शकतो. कधीकधी त्यांना समाजात स्वीकारले जात नाही किंवा त्यांच्यावर टीका केली जाते. आपण माणूस आस्तिक किंवा नास्तिक कसा बनतो व आस्तिक किंवा नास्तिक असल्यामुळे कोणते फायदे व तोटे होतात हे पाहिले. आस्तिकता ही बऱ्याच अंशी धार्मिक संस्कारांमुळे विकसित होते. ज्याप्रमाणे माणूस जन्माला येताना कोणताही धर्म किंवा जात घेऊन येत नाही, त्याचप्रमाणे कोणीही माणूस जन्मताच आस्तिक किंवा नास्तिक नसतो. आस्तिक माणूस केवळ श्रद्धेला महत्त्व देतो. तर्क किंवा विज्ञानाला महत्त्व न दिल्याने तो अंधश्रद्धेकडे जास्त झुकत जातो. काही आस्तिकांना स्वतःचा धर्म श्रेष्ठ वाटतो, त्यामुळे ते इतर धर्मांना कमी लेखू लागतात. धार्मिक रूढी आणि परंपरांमुळे काही आस्तिक धार्मिक असहिष्णुता दाखवतात. याचे समाजव्यवस्थेवर परिणाम होतात. काही आस्तिक लोकांचा देवावर विश्वास नसतो, परंतु समाजाच्या भीतीने ते त्यावर बोलण्यास घाबरतात व आपल्या सदसद्विवेक बुद्धीला कुलूप बंद करून ठेवतात. याउलट नास्तिक माणूस कोणत्याही धर्माला श्रेष्ठ मानत नाही, त्यामुळे तो सर्वांना समान समजतो. त्याच्या दृष्टिकोनातून माणुसकी मोठी असते, धर्म नाही. नास्तिक माणूस कोणत्याही धर्माच्या आधारावर भेदभाव करत नाही, कारण तो धर्मालाच मानत नाही. जर या जगात तीनशे धर्म असतील तर आस्तिक लोक दोनशे नव्याण्णव धर्मांना मानत नाही, पण नास्तिक लोक तीनशे धर्मांना मानत नाही, कारण ती कोणत्याच धर्माला मानत नाहीत. त्यामुळे तो कोणत्याही जाती, धर्म, संप्रदायापेक्षा मानवता अधिक महत्त्वाची मानतो. तो अंधश्रद्धा, धार्मिक अडथळे आणि भेदभाव नाकारतो. त्यामुळे तो मोकळ्या विचारांचा असतो. मी माझ्या मागील काही व्हिडिओमध्ये हेच सांगितले आहे की या सृष्टीचा कोणीही निर्माता नाही व या सृष्टीवर कोणताही देव अस्तित्वात नाही. या सृष्टीची निर्मिती ही भौतिकशास्त्राच्या परिवर्तनवादी प्रक्रियेतून झाली आहे. तुम्ही हा विचार करणे आवश्यक आहे की जर ही सृष्टी देवाने बनवली तर त्या देवाला कोणी बनवले? परंतु आस्तिक लोक अंधश्रद्ध झाल्याने त्यांची विचार करण्याची शक्ती खुंटली आहे. तर नास्तिक लोक स्वतंत्र विचारसरणीने आणि तर्कशुद्ध चिंतनाने मानवतेला महत्त्व देतात.
त्यामुळेच आपण पाहू शकतो की ज्या ज्या देशात नास्तिक लोकांची संख्या जास्त आहे त्या त्या देशांनी वैज्ञानिक प्रगती केलेली आहे. उदाहरणार्थ अमेरिका, चीन, जपान वगैरे. शेवटी या व्हिडिओद्वारे मला हेच सांगायचे आहे की विचार करायला शिकणे, वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवणे आणि मानवतावाद बळकट करणे अधिक महत्त्वाचे आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन आणि मानवतावाद वाढला तरच समाज अधिक तर्कशुद्ध आणि समतावादी होईल. वैज्ञानिक दृष्टिकोन व मानवतावाद कसा वाढवता येईल ते आपण पाहूया. वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवणे. शिक्षणात विज्ञान आणि तर्कशास्त्रावर भर. लहानपणापासून मुलांना प्रश्न विचारायला शिकवणे आणि अंधश्रद्धा न मानण्याची सवय लावणे. तत्वांवर आधारित विचारसरणी. एखादी गोष्ट खरी की खोटी आहे हे जाणून घेण्यासाठी तर्क आणि पुराव्यांचा आधार घेणे. अंधश्रद्धा आणि अपप्रचाराला विरोध. चमत्कार, बाबाजींचे दावे, धार्मिक अंधश्रद्धा यांना पुराव्यांच्या आधारावर खोडून काढणे. विज्ञान संप्रेषण. विज्ञानविषयक पुस्तकं, डॉक्युमेंटरी, चर्चासत्रे यांचा प्रसार करणे. आता मानवतावाद कसा वाढवता येईल ते पाहूया. जातपात, धर्मपंथ यापेक्षा माणुसकीला महत्त्व देणे. सर्वांना समान हक्क आणि संधी मिळाव्यात यासाठी प्रयत्न करणे. धर्म, राष्ट्र, भाषा यापेक्षा मानवी मूल्यांना प्राधान्य देणे. संविधान आणि मानवी हक्क यांना पाठिंबा देणे. हे दोन्ही वाढवले म्हणजेच वैज्ञानिक दृष्टिकोन आणि मानवतावाद जर वाढवला तर अंधश्रद्धा कमी होतील, लोक भेदभाव न करता एकमेकांना समजून घेतील आणि सर्व धर्म समभाव, समानता आणि सहिष्णुता वाढेल. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.